हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलचे स्वागत आहे. आणि कुठे आलो आपण आता? जेजुरी. एकदम भर उन्हाचं जेजुरीला आलेलो आहोत, कारण पुढे आपल्या ओझरला जायचं होतं, पण खूप वेळ लागणार आहे, त्यामुळे आता आम्ही आलो आहे जेजुरीला. आणि आता ह्या उन्हाचा आम्ही पायऱ्या चढणार आहोत. ब्रुनो, ओ तू पण आलायस. हा आपला जेजुरी गड आणि हा गड आता आपल्याला चढायचा आहे. चला,
सांगतो ना तो भैया.
थोडी गर्दी पण आहे. चला, सुरुवात करूया आपण गड चढायला. तर अशी गर्दी आहे, बघा किती गर्दी आणि एवढ्या पायऱ्या चढायच्या.
जय मल्हार.
किती पायऱ्या चढायच्या?
200-250.
200-250 पायऱ्या चढायच्या आणि सुरुवात केलेली आहे.
पायऱ्या चढायला सुरुवात केलेली आहे जेजुरीच्या. चला गड चढूया.
हा.
आईला चॅनल द्यायचं ओपन एक करून.
हे भानुबाईचं मंदिर आहे आणि या मंदिराची मानता अशी आहे की या छोट्याशा मंदिरामध्ये ज्या वेळेला खंडोबाच्या वरती आपण भंडारा उधळला जातो पौर्णिमेला वगैरे, तर तो भंडारा आपोआप या मंदिरातून कसा या देवीवर पडतो हा एक मोठा प्रश्नच आहे. तर हे मंदिर आहे, हे असं दगडी मंदिर आहे, कारण आपल्या म्हाळसाईने भानाबाईला गडावर जागा नाही दिलेली, त्यामुळे ते खालीच आहे.
काय कुठे?
आजच्या दिवशी एकदा
Few moments later.
तर आज आपल्या दिवसाचं हे चौथं तीर्थक्षेत्र आहे आणि आपलं अष्टविनायकमधील हे तिसरा गणपती आपण करतोय मयुरेश्वर. आपण मोरगावला आलोय, मोरगावचा मयुरेश्वरच्या दर्शनाला आलोय. तर चला आपण पण दर्शन करूया. हो, काय काय मंदिरामध्ये मोबाईल अलाव नाही आहेत, पण आपण ते काय बोलतो त्याला, त्या गाभाऱ्याचं नाही पण त्या आवाराचा पण आनंद नक्कीच घेऊया. चला. तर फायनली आमचं दर्शन झालं आणि आज प्रणव मिळाला मला, कारण प्रणवच्या पायाला लागलाय.
पेशंट पेशंट गाईज, पेशंट दिख नहीं रहा है.
आम्ही एक दाखवू का?
दिसला? एवढा झूम नको करू दे.
असं हां, तर अशी जखम लागलेली आहे आणि ब्रुनोही सोबत आलाय, त्याच्यामुळे त्याला एक जण थांबावं लागतं आणि त्यामुळे प्रणव ना थोडासा फोटोमध्ये कमीच येतोय, कारण नंतर नंतर येतोय सगळ्यांचे फोटो काढून झाल्यावर. तर गर्दी होती कारण आज आहे दिवाळी पाडवा, त्यामुळे बरीच लोकांनी शनिवार रविवारीची सुट्टी पण लागून आले, त्यामुळे मंदिरांमध्ये खूप गर्दी आहे, है ना.
चलता है उतना चलता है. आहे गर्दी खूप.
पण ठीक आहे, आपले आता 3 गणपती आणि जेजुरी झालेला आहे. आता आपण बघूया पुढच्या कोणत्या गणपतीला जायचं आहे ते. दिवाळीचा नाश्ता बाहेर निघालाय, हळूहळू डब्बे, भूक लागले.
माझ्याकडे कॅमेरा.
हा इकडे डब्बा एक नाही, इथे डब्बा आहे. हा फराळाचा डब्बा.
सगळे झोपेतून उतरताना. पिऊ, ए पिऊ, काय आलं सांग, काय आलं आपण?
सिद्धटेक बोला, सिद्धटेक.
अगं बाई, पिऊचा मेकअपच गेला आमच्या. अरे बापरे, आता मेकअप नाही आहे. तर आपण सिद्धटेक मंदिरात आलेलो आहोत आणि सिद्धटेकचं जे मंदिर आहे सिद्धिविनायकाचं, तर ते ना अहमदनगर नगरमध्ये येतं आणि पुण्यामध्ये 5 गणपती आणि नगरचे हे गणपती येतो. आणि इकडे ना पहिलं नदी पार करून यायला नदी पार करून यावं लागतं. तर पहिले तर आम्ही बोटीने यायचो, पण आता पूल झालेला आहे. आणि संध्याकाळ झाली, येता येता अंधार पडलाय. तर संध्याकाळ एक 6:45 झालेत आणि आम्ही आता या मंदिरात पोहोचलोय. आता इथून पण दर्शन घेऊन आता पुढे जायचं आहे. पण हे जे मंदिर आहे ना, एकमेव आहे की तुम्ही ह्याला प्रदक्षिणा घालू शकत नाही. तर असं हे सिद्धटेकचं मंदिर आहे. चला आता आपले ह्या सिद्धटेक बाप्पाचं दर्शन तर झालंय, छान दर्शन झालं. काही तेवढी गर्दी नव्हती, काही नव्हती, पण छान झालं. कारण पहिल्या गणपतीला खूप गर्दी होती. आणखीन आता थोडंसं चाय नाश्त्याला थांबलेत सगळे, तर चहा नाश्ता करूया आणि मग पुढच्या प्रवासाला जाऊया. तर आम्ही गडबड करून आपल्या थेऊरच्या चिंतामणीला पोचलोय आणि आपण इथे राहणार आहोत. फायनली फटाफट 9:30 वाजता आम्ही इथे पोचलोय आणि आम्ही घेणार आहोत पहिलं दर्शन, कारण माहीत नाही सकाळी उठायला अगर उशीर झाला आणि गर्दी असेल तर आपल्याला वेळ होईल, कारण अजून आपले 3 गणपती बाकी आहेत आणि हा आपला आहे 5वा गणपती. तर इथे आपण चिंतामणीला आलेलो आहोत आणि अगदी छान असं म्हणजे म्हणतात ना बैठी घरासारखं गणपती असतो ना, तसं आहे. मी दाखवते.
मंदिरामध्ये अजिबात गर्दी नाही, कारण आम्ही रात्रीचं आलेलो आहोत आणि एंट्री ॲक्च्युली समोरून असते, एंट्री इथून असते. आणि इथे असं छानसं बघाल तुम्ही, खांबाचं अगदी आहे.
आत जाऊ नाही शकत.
आणि ह्या बाप्पा आहे
आत कुठून जायचं?
इथूनच. खूप छान असे भव्य मंडप आहे, जागा भरपूर आहे आणि छान शांत वातावरण आहे.
आज आम्ही रात्रीपासून अष्टविनायक दर्शन यात्रेला सुरुवात केली. आज आम्ही रात्री 2 वाजता सुरुवात केली. 2 वाजल्यापासून आत्ता वाजलेत 9:30. आम्ही 5 गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे आणि जेजुरी पण त्याच्यात झालेलं आहे.
आणि जेजुरी
आणि आमचं दर्शन असं छानपैकी झालं आहे. राहिलेले गणपती आम्ही उद्या दर्शन घेणार आहोत. तर तरी पण तुम्ही आमच्याबरोबर चला दर्शनाला.
आणि like share subscribe.
Like share आणि सबस्क्राईब करा, विसरू नका.
पेशव्यांचं स्मारक आहे. ही पालखी, हे पेशव्यांची गादी आणि इकडे काही चित्र उभे केलेले आहेत. आता बंद झालं आहे म्हणून मी आतमध्ये जाऊ शकत नाही आहे, पण खूप छान वाटतंय हे. तर आम्हाला भक्तनिवासमध्ये रूम्स मिळालेत आणि आम्ही फ्रेश झालो आहे. या रूम्स आहेत माझ्या मागे, एक मी दाखवते. ही एक रूम आहे, ही दुसरी रूम आहे, ही तिसरी रूम आहे. हे बसले तिथे आळशी. ए चला खाली लवकर जेवायला जायचं, चला. हां, ही चौथी रूम आहे. हा ब्रुनो पण आहे आणि ब्रुनो मी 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 करतोय. सगळे खाली गेले जेवायला. गुड मॉर्निंग, सुप्रभात. तर आज आम्ही थेऊरच्या ठिकाणी इथे राहिलो होतो आणि हे आहे माझ्या मागे आपल्या थेऊरच्या चिंतामणीचं मंदिर, देऊळ. खूप छान आणि प्रसन्न आणि आम्हाला इथेच मिळालं रूम जवळच. खूप छानपैकी झोपलो, आराम केला, उठलोय, फ्रेश झालो. आता बाकीचे आपले 3 गणपती जे आहेत ते करायचे आहेत. तर मी एक छोटंसं एक तुम्हाला दाखवते इकडे व्हिडिओ की किती छान दिसते इथून.